मोर्चात सहभागी होण्यासंदर्भात पवार म्हणाले की तुम्ही सांगता म्हणून सहभागी होता येणार नाही, मुद्दा हिताचा असल्यास विचार करायला हवा, असं मत खासदार पवारांनी व्यक्त केलंय. कोल्हापूर शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते शरद पवार यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत हिंदी भाषा तसंच शक्तिपीठ महामार्ग आणि नेहमीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विविध वक्तव्यांबद्दलचं मत या पत्रकार परिषदेत त्यांनी व्यक्त केलं. कोणत्याही प्रकल्पाला विरोध असतो, तो विरोध हिताचा आहे का बघायला हवं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली आहे. सरकारनं पटवून द्यायला हवं, दोन्ही बाजू समजून घ्यायला हव्यात. शक्तिपीठ मार्गावर सरकारची बाजू ऐकायला हवी, असं मत राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलंय. तर राज्यात हिंदी भाषेवरून सुरू असलेल्या वादंगावर भाष्य करत शरद पवार यांनी पहिली ते चौथी प्राथमिक शाळेत इथं हिंदीची सक्ती योग्य नाही, पाचवीच्या पुढं हिंदी भाषा असायला हवी, हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही, मात्र हिंदी लादणं योग्य नाही. ठाकरे बंधू हिंदी विरोधात आहेत, त्यांना मुंबईला गेल्यावर भेटणार आहे, असंही शरद पवार म्हणालेत. मोर्चात सहभागी होण्यासंदर्भात पवार म्हणाले की तुम्ही सांगता म्हणून सहभागी होता येणार नाही, पण मुद्दा हिताचा असेल तर जरूर विचार करायला हवा, असं मत खासदार शरद पवारांनी व्यक्त केलंय. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.